नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन इथं कांदा मार्केट इथं आलेलो आहे आणि शेतकऱ्यांसंग आपण चर्चासुद्धा करणार आहोत. कांद्याला भाव आहे की नाही, पीक पाणी कसं आहे किंवा कर्जमाफी, बरेचसे आपले मुद्दे आहे आणि त्याला आपण धरून या शेतकऱ्यांसंग चर्चा करणार आहोत. तर आपल्या संग एक शेतकरी आहे, तर तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर हरिश्चंद्र हटवाडे, तुर्काबाद खराडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
भैया थोडं पुढं बी आलं चला, आम्ही दोघं सध्या असलो ना चालतं, काहून का आम्ही दोघंच चर्चा करतोय ना. तर तुमचं म्हणजे कांदा किती होता तुमच्याकडं?
आमच्याकडं 200 क्विंटल कांदा होता. मी 100 क्विंटल खरेदी केलेला आहे आणि 100 क्विंटल शेतामधला कांदा होता माझ्या.
असे भैया, म्हणजे तुम्ही भरला पण होता.
हा,
तर मग आता खरं कांद्याची स्थिती काय, खराब होतोय की कसं आहे नेमकं?
आता 100 क्विंटल खराब होत होता म्हणून ते मला बाजूला काढावाच लागला मजबुरी म्हणून, आणि मार्केटला घेऊन यावं लागला लासूर स्टेशनला. म्हणावं तसा भाव नाही भेटला, पण एक कैचित धरल्यासारखं झालं, त्यामुळं ते बाहेर काढावं लागला. त्याच्यात 30% घट आहे कांद्याला, काही सडतोय कांदा, म्हणजे सरासरी 50% खराबच होऊ लागला, घट प्लस तो.
खराब होऊ लागला आहे, त्याच्यामुळे शेतकरी बाहेर बाजारामध्ये आणताय.
बरोबर.
तर कांदा आतापर्यंत किती दिला तुम्ही?
आतापर्यंत मी 60 एक क्विंटल कांदा दिला.
60 क्विंटल कांदा दिला.
हो,
तर म्हणजे काय भावात द्याल नेमकं, रेंज काय होती?
1100च्या वर कांदा घेतला नाही आतापर्यंत.
म्हणजे असं झालं का तुम्ही ठेवूनच पसतले बा. मी मागच्याच सांगितलं तुम्हाला की माग व्यापारी चांगले भाव मागत होते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं कांद्याचा हा भाव येऊन भाव येऊन म्हणून कांदे शेतकऱ्यांनी ठेवले आणि ते डबल असे खराब व्हायला लागले, म्हणून शेतकरी नाईला जाण काढताय.
हो, भाव येईन भाव येईन, त्यामुळे ठेवला आम्ही.
काहून का आता बरेचसे दिवस झाले ना,
मजबूर झाले ते आता काय,
शेतकऱ्याला जे दुसरं पीक उभं करण्यासाठी पैसे पाहिजे आणि पैसे पाहिजे असल्यामुळे मग शेतकऱ्याकडे दुसरं कोणताही साधन नसल्यामुळे शेतकरी हे काढताय आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं. तुम्हाला शेत किती नेमकं?
आम्हाला 6 एकर जमीन आहे.
6 एकर जमीन आहे. तर बागायती क्षेत्र आहे.
बागायती क्षेत्र आहे.
पाऊस पाणी काय म्हणतो?
आता ते सध्या ठीक आहे.
ठीक आहे. परंतु समजा तुमचं कांदे होईन का यंदा?
पाऊस जर चांगला आला तर कांदे होईन. अजून नदी नाल्या एक झाल्या नाही, पाऊस एवढा झालेला नाही जेमतेम.
म्हणजे जमतेम पाऊस आहे, तुम्हाला जसं पिकाला जेव्हा पाऊस पाहिजे तेवढं होतोय,
हा, होऊन गेलं नाही शेतामधून पाणी अजून.
असं वाताने पाऊस झाला नाही बुवा.
बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतकरी होते. तर आपण इथं सुद्धा शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तरी आहे त्या शेतकऱ्यासोबत आपण चर्चा करणार आहोत आणि तुम्ही जे कमेंट मला मारल्या होत्या किंवा कमेंटची म्हणजे दिलेली होती, तर ते सुद्धा आपण त्या घेणार आहोत शेतकऱ्यांसोबत. तर आज आपल्यासोबत दुसरे शेतकरी आहे. तर तुमचं नाव पुन्हा आम्हाला पत्ता संपूर्ण परिचय सांगा समजा.
रोहिदास मानाजी जगताप, गोपाळवाडी, गंगापूर तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर. आपल्याकडे कांदे किती होते?
आपल्याकडे कांदे 300 क्विंटल होते.
300 क्विंटल कांदे होते.
हां.
तर आता कांदे किती दिले?
कांदे अर्धे विकलेत, तर 25-30% खराब झालेत आणि थोडेफार राहिले, एक दोन एक खेपीचे कांदे राहिलेत बस.
हो,
हो, हा, खराब झालेत बरेच.
फक्त आवरले हो तुमचे. भाव किती दरम्यान लागला तुम्हाला?
भाव काय 1000, 1100, 1200.
त्याच्यावर नाही खर्च निघाला का?
नाही नाही, याच्यावरती नाही. खर्च काय निघाला नाही आता, काय नुसतं खर्चच झालाय फक्त, बाकी काही नाही वाढवलं.
खर्च तुमचा झाला आहे. तुम्हाला समजा म्हणू शकता सगळ्या कांद्यामध्ये आता या शेतकऱ्यांचा 300 क्विंटल कांदा आहे मित्रांनो.
हां.
तर या शेतकऱ्याला असं तसं करून 1 लाख रुपये समजा 300 क्विंटल कांदे आणि 1 लाख रुपये राहिले तर काय फायदा? त्याच्यामध्ये त्यांना खराब होऊन वावरातून टारल्या इकडं अंड टाकणं किंवा मजूर लावणं निसाला, असे बऱ्याचशा प्रकारचे शेतकऱ्याला दैनी. परंतु शेतकरी सरकारी भाव देत नसल्यामुळे शेतकरी असे चिंतित आहे. आणि तुम्ही मला एक म्हणजे कमेंट मारली होती की तुम्ही बियाणं कोणतं वापरलं होतं?
बियाणं आम्ही आता 2-3 प्रकारचं वापरून बघतो. त्याचं काय निसर्ग जसं चांगले साथ देत असेल तर त्या हिशोबाने चांगलं उत्पन्न देत आहे, फक्त निसर्गाची पण साथ पाहिजे त्याला.
निसर्गाची साथ पाहिजे.
हां.
तर नाही, बियाणं कोणतं होतं, काय होतं मला
आता आपण आता सध्याला ज्या माल आहे तो माल आपला प्रशांतचा आहे.
प्रशंसा आहे.
हां.
तर बियाणं तुम्ही 2-3 प्रकारचं वापरलं, तर नेमकं कोणतं बियाणं चांगलं आहे?
हां.
कलर बाज किंवा टिकाऊ कोणतं का म्हणजे बियाणं चांगलं निघालं कोणत्या कामात?
हां, तर बेला वगैरे चांगला आहे सध्याला. हा, बेला चांगला आहे.
बेलाचं चांगलं आहे. तर काही नंबर काय असे त्याचं काय आहे का?
आणि बेला म्हणून एकच असतं.
बेला म्हणून आहे.
हां.
तर तुम्ही हे दिलं बरोबर, तर कांदे सगळे दिले आता.
हां. हो.
तर चला आपण आता शेतकरी मित्रांनो दुसऱ्या शेतकऱ्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहोत. तर या शेतकरी पुढं
किती त्यांनी चर्चा आता काय?
या ना, तुम्हाला बोलत. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता की म्हणजे भाव नसल्यामुळे असा प्रॉब्लेम येतोय मालाला. विषय काय होतोय का, आता तुम्हाला पुढचं पीक काढायचं आहे, तुमच्या पिकाला पैसेच नाही तुमच्या पैसे जवळ, तर मग त्याच्यामुळे शेतकरी हा कांदे काढतोय, प्लस कांदे खराब सुद्धा होत आहे. त्याच्यामुळं शेतकरी हा कांदे काढून किंवा ना येला जाणं मार्केटमध्ये आणतोय. आता कांदे ठेवायचं वेळ म्हणजे बरेचसे संपलेलीच आहे. तर शेतकरी मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.